आणि त्यांच्या टीमचं मी खरोखरच आभार व्यक्त करतो, कारण दोन हजार पाच नंतर बारावी नंतर मात्र कधीच आम्ही एकत्र आलो नव्हतो आणि माझ्या तर जीवनातील ही सर्वात अनमोल ट्रॉफी असेल. कारण माझी खूप इच्छा होती की आम्ही जेव्हा सगळे खेळायचो तेव्हा आमच्याकडे लीग स्पर्धा नव्हत्या, परंतु मात्र ती इच्छा आज जवळजवळ तब्बल पंधरा वर्षानंतर पूर्ण झाली की आता मी बघतो, कारण हे जे आता नवीन नवीन मुलं असतात ती लीग स्पर्धेमध्ये एकत्र जाऊन खेळतात, परंतु आमच्या बॅचची ती इच्छा अभय कायम पूर्ण अपूर्ण राहिली होती. परंतु आजच्या निमित्ताने माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार आणि सगळ्यात मोठी, आजपर्यंत आम्ही एवढ्या क्रिकेट खेळलो परंतु त्या सर्वांच्या मानाने आजची हा जे चषक आणि हे पारितोषिक आणि ही स्पर्धा अविस्मरणीय कायमस्वरूपी आठवण सोबत राहील. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, विशेष करून किरण दादा आणि त्यांची टीम अतिशय चांगले उप उपक्रम आपण राबवतात. याच्यानंतर पुढे जाऊनही आपण पुढच्या वर्षी ही भव्य दिव्य अशी स्पर्धा किरण दादा आपण राबवूया, कारण ही पहिलीच वेळ होती त्याच्यामुळे मला वाटतं जास्त कोण आले नव्हते, तरी पण आजच्या दिवसात खूप जण इथे उपस्थित राहिले. पुढच्या वर्षी नक्कीच पुन्हा एकदा उपविजेत्या संघाला मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आमचा आमच्या सर्व संघ सहकाऱ्यांना तब्बल पंधरा वर्षानंतर आज स्वप्नवत म्हणजे आज चांगली झोप येणार, कारण पंधरा बारा वर्षाचं आमचं कुटुंब होतं, जवळजवळ आठ वर्षाचं कुटुंब, आणि या आठ वर्षाच्या कुटुंब जेव्हा विभक्त झाल्यानंतर एकत्र आल्यानंतर किती आनंद होतो हे सांगू शकत नाही, कारण घरानंतर शाळाही महत्वाची असते आणि ते शाळेचं आठ वर्षाचं पाचवीपासून बारावीपर्यंत हे कुटुंब आज भेटलं. नक्कीच एकच दिवस मला त्यांच्यासोबत घालवण्यात मिळाला, परंतु आजचा अविस्मरणीय सण आठवणीत राहणारा असा हा क्षण माझ्यासाठी आहे. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.